हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. आज आपण चाललोय शेतावरती बेडणी काढण्यासाठी. आज शेताचा ब्लॉग असणार आहे. तर चला, मी निघालोय आणि माझे कार्टून पण निघाले. हे बघा, तिघे जण माकडं, त्यांना घेऊन आता मी चाललोय डायरेक्ट सीधा शेतावरती. भेटूया आपण. तर चला, इथे गाडी पण काढली आहे मी. आता बसू आपण चौघ जण फटाफट. काय बोलताय छोटे? चला निघूया. चला जायचा ना?
हो.
चला बसा. चलो अभी उधर जाके मिलते. गाईस, तर जस्ट आता उतरलोय आणि आपल्या बबडीला इकडे पार्क केलंय आणि मी निघालोय. चला थेट शेतात, एकदम कसं जुमुच का. चला निघूया आपण. आता निघलोय. आता कार्टून लोक पुढे आहेत, तुम्हाला दाखवतो त्यांना पण. हे बघा,
पुष्पराज चला.
एक माकड, छोटा माकड,
एक मोठा माकड,
मोठा माकड नाही, यो बदक.
सगळ्यात मोठा मंकी.
तर चला
ए ते आई संत बघ.
आपण फटाफट
बाबा किती चालचा पाखरा झाला तो तिथं आहे शेरू सांगता, तो तिथं शेरू, तिथं आहे शेरू सांगताय.
लंगडतोय त्या बघा तो <laughs> मंगाशी भात बघा काय र.
तिथं तो तिथं आहे तो बघ, तो बघ तिथे, तो बघ शेरू सांगता.
काहीच व्ह्यू तुम्ही बघू शकता. व्ह्यू एकदम पावसाळ्याचा व्ह्यू कडक असतंय. हे बघा आमच्या शेताकडचा जाण्याचा रस्ता.
लेंडी पाय दिला
छोटा माकड, काय वाटतंय तुला? काय काय रे, काय झाला, काय झाला, काय आ
खान तिथं.
खाज येतंय. <laughs> चला गाईज, आता आम्ही ना इकडे तिकडे गप्पा नाही मारत तुमच्यासोबत, सीधा डायरेक्ट शेतात जाऊन ना भेटूया. गाईज, तर तुम्ही बघू शकता आता पूर्ण मी शेतात आलोय आणि तुम्हाला बोललेलो मी शेतावर चाललोय, शेतात आलोय आणि पूर्ण आता हे आम्हाला गवत साफ करायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला मी दाखवते, कारण की समोर माझ्या मामाचं शेत आहे, त्यांनी साफ केलं आहे. तसंच आपल्याला पण आपली शेतं साफ करायची आहेत, त्याच्यानंतर आपल्याला शेतं लावायची आहेत. तर दाखवते तुम्हाला, बघा अशी साफ करतात. ही बघा, असं साफ करायचं आपल्याला. आणि हे आपलं हे लागले साफ करायला. हे पूर्ण गवत झालेलं आहे, ह्याला उपटून ना बाहेर टाकणार.
एक्सपर्ट बॉय यो बघ, कसा वाटला तुला शेतात काम करून?
मस्त.
एकदम खतरनाक का?
खतरनाक.
बघा, सगळीकडे लोकच लोक दिसतील बघा तुम्हाला, इकडे तिथे तर तिकडे पूर्ण शेतीचं काम चालू आहे सगळीकडे. आणि ही एक लागली आहे. चला आता आपण पूर्ण शेत साफ करू, त्याच्यानंतरला भेटूया.
सो गाईज, आता आमची बेंडी थोडीशीच राहिली आहे. आता आम्ही बेंडी करून घरी जाणार आहे. ही बाबा करतात, ही थोडीशीच राहिलेली आहे. हा दादा बघा.
आणि जो पण चॅनलवरती नवीन आला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला let's go, अभी पूरा साफ करते. और ये छोटे
हा,
सबस्क्राइबर करने के लिए मत
मी पण साफ करू.
मग
भूल.
तो दादा तिकडे एकलाच करा लागलेला आहे.
अकेला अकेला है वो.
आम्ही फक्त एक शेतावरती पाचच जण आहे.
अरे हिंदी बोल.
आणि कोण राहिलाय फक्त आपल्या शेतावर याचा?
अजून
एक माणूस कोण आहे?
आपला सगळ्यात खतरनाक खिलाडी विनय आहे. ही दीदी, दादा इकडे माती चेंबवा लागलेला आहे.
अरे तिकडे बांध आहे ना बाळ.
हे असं चिखल करायला लागते काय?
अरे तरी तिथं.
चिखल.
सो फायनली गाईज, तुम्ही बघू शकता पूर्ण शेत आम्ही क्लीन केलं आहे. जेवढं पण गवत होतं ते पूर्ण काढून आम्ही बांधावरती टाकले आणि बांध पण होतोय आणि काम पण सर्व होते आमचं. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवते आता पूर्ण शेत कसं क्लीन केलं आहे. पहिला किती गवत होतं ते पण तुम्ही बघितलं असेल, आता तुम्ही बघा किती क्लीन केलं आहे. हे बघा गाईज, हे पूर्ण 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 आजच्या दिवशी आम्ही एवढं क्लीन केलं आहे. मग याच्यामध्ये आता आम्ही भात काढूया तिकडनं खणून आणि याच्यामध्ये नंतरला लावू. तो ब्लॉग तुम्हाला पण येईल यूट्यूबवरती, तर तुम्ही बघत राहा. आणि सो आता आम्ही घरी चाललो आहे, कारण की आता भूक लागले, खूप जास्त टाईम झाला, निघतो आम्ही आता.
बाय.
तर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला let's go, मिलते अगले ब्लॉग में.